प्रेक्षक राव आपल्या डोळ्यासमोर किस्से घडत्यात.
गाड्या सुटल्या, लढत चालू झाली पुन्हा एकदा. सेमी फायनल 7 पोहतोय, 7 मध्ये ही दुरळा उडायला लागला. लढत आहे कारण किताब आहे हिंद केसरीचा. सुंदर गाडी पळते, सुंदर गाड्या पळतात, लढत चालू आहे. बैलावर ड्रायव्हर, लढत झाली. मागे बघा, मागे पहा, वाचले. हात सोडा, सगळे निकाल पेंडिंग ठेवा. पंच सगळे निकाल पेंडिंग ठेवा. हा बसा, त्यांना बसवा खाली.
पाण्याची बॉटल आहे का हो? पाण्याची बॉटल आपल्या इथं.
या इकडे वर द्या.
सगळ्या सेमीचे निकाल नंतर दिले जातील. आठवा सुटतोय, ऐका.